पहिलं नमन गवरीला, गवरीच्या गणपतीला, गवरीच्या गणपतीला, ए गवरीच्या गणपतीला, ए गवरीच्या गणपतीला. दुसरं नमन पांढरीला, पांढरीच्या हनुमंताला, पांढरीच्या हनुमंताला, हे पांढरीच्या हनुमंताला, हे पांढरीच्या हनुमंताला. तिसरं नमन महादेवाला, महादेवाच्या पार्वतीला, महादेवाच्या पार्वतीला, हे महादेवाच्या पार्वतीला. चौथं नमन खंडोबाला, खंडोबाच्या माळसाला, खंडोबाच्या माळसाला, ए खंडोबाच्या माळसाला, ए खंडोबाच्या माळसाला. पाचवं नमन पांडवाला, पांडवाच्या द्रौपदीला, पांडवाच्या द्रौपदीला, ए पांडवाच्या द्रौपदीला. सहावं नमन मराईला, मराईच्या उताड्याला, मराईच्या उताड्याला, ए मराईच्या उताड्याला. पार्वतेश्वर हर हर महादेव.